चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
सासू सुनेचं नातं विळ्या भोपळ्यासारखं असतं असं पुरातन काळापासून समजण्यात येतं. याचं कारणही तसंच आहे. निरनिराळ्या लोकांचे अनुभव, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी, वाचनातून आणि कीर्तन प्रवचनातून ऐकलेल्या कथा आणि नाटक सिनेमातून दाखवलेले प्रसंग या सर्वातून सासू सुनेचं नातं विळ्या भोपळ्यासारखं हा समज दृढ होत जातो. अपवाद वगळता बहुतेक सासवा त्यांच्या सुनांचं छळ करतात, त्यांना त्रास देतात, त्यांना टोमणे मारतात, त्यांची उणीदुणी काढतात आणि आपल्या मुलाचे म्हणजे त्या सुनेच्या पतीचे खोटं नाटं सांगून कान फुंकतात असा प्रकार दिसून येतो. सुनांना त्रास देणं किंवा त्यांचा छळ करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे असा काही सासवांचा गैरसमज झालेला असतो. अशा गोष्टी आपण केल्या नाहीत आणि सुनेला धाकात ठेवलं नाही तर मुलगा बायकोच्या मुठीत जाईल आणि आपण वाऱ्यावर पडू असा भयगंड काही सासवांच्या मनात असतो. त्यामुळेच या सासवा सुनांच्या बाबतीत अनिष्ट गोष्टी करण्यास प्रवृत्त होतात. पूर्वीच्या काळी लहान वयात मुलींचे लग्न होत आणि त्यांचे नवरे बहुतांशी वडिलांवर अवलंबून असत. अशा परिस्थितीमध्ये सर्व काही सहन करण्यापलीकडे सुनांना आणि त्यांच्या नवऱ्यांना अन्य पर्याय नव्हता. परंतु आता काळ बदललेला आहे. मुलींची लग्न मोठ्या वयात होतात आणि त्यांचे नवरे सुद्धा स्वतःच्या पायावर उभे राहिलेले असतात. शिवाय हल्लीच्या लग्न झालेल्या मुली स्वतः नोकरी व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभ्या तर असतातच, शिवाय घरातील आर्थिक स्थिती मजबूत करण्यास त्यांचा फार मोठा हातभार लागतो. अशा परिस्थितीमध्ये पूर्वीसारखा सुनांचा सासवांकडून छळ होणं शक्य नाही. परिस्थिती बदलली त्याप्रमाणे समस्यांचं स्वरूपही बदललेलं आहे. या सर्व समस्यांचा आढावा या ठिकाणी घेणं शक्य नाही आणि आवश्यकही नाही, कारण त्या सर्वश्रुत आहेत. मुख्य समस्या असते ती ही की मी सासू हा सुपेरियर कॉम्प्लेक्स म्हणजे श्रेष्ठपणाचा गंड असतो, तर हम भी कुछ कम नाही असा अहंकार सुनेच्या ठिकाणी असतो. या सर्व प्रकारातून सासू सुना एकमेकांवर वर्चस्व गाजवण्याचा आणि एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात.
अशा गंभीर परिस्थितीमध्ये पिता आणि पुत्र कळत किंवा नकळत ओढले जातात. परिणामी घरातील स्वास्थ्य बिघडतं, शांती निघून जाते, ताणतणाव वाढतच जातो आणि सरतेशेवटी त्याची परिणिती विभक्त कुटुंबात होते. विभक्त कुटुंब झाल्यानं प्रश्न सुटत तर नाहीतच, उलट ते अधिकच चिघळत जातात. जीवनविद्येला हा सर्व प्रकार मान्य नाही. या सर्व प्रकारचे अनिष्ट परिणाम घडतात त्याचं प्रमुख कारण एकच असतं आणि ते म्हणजे शहाणपणाचा अभाव हे होय. म्हणूनच जीवनविद्या सांगते, जर तुमच्याकडे शहाणपण नसेल तर तुम्हाला सुखी करण्याचं सामर्थ्य ब्रह्मदेवाला तर नाहीच, पण ब्रह्मदेवाच्या बापाला म्हणजे विष्णूलाही नाही. समता, सभ्यता, सामंजस्य, सहिष्णुता आणि समाधान या पाच गोष्टी शहाणपणाचं दर्शन घडवतात. सुसंस्कृतपणाचं दर्शनही या पाच गोष्टीतून घडतं. या पाच तत्वांची जोपासना म्हणजेच परमेश्वराची उपासना होय. परंतु खेदाची गोष्ट अशी की अशा प्रकारची परमेश्वरी उपासना करण्याऐवजी बहुतेक लोक कर्मकांड करण्याचा मार्ग धरतात आणि सरते शेवटी पस्तावतात. तीर्थयात्रा, व्रतवैकल्य, उपासतापास, यज्ञयाग, जपजाप्य, अभिषेक, एकादशन्या, सत्यनारायणाची पूजा असे प्रकार करून जीवनातील प्रश्न सुटत नसतात. अशा प्रकारचे प्रयत्न करणे म्हणजे प्रत्यक्षात आग लागलेली आहे रामेश्वरला आणि बंब धावतायत सोमेश्वरला असा प्रकार असतो. आता आपण मूळ प्रश्नाकडे वळूया. याआधी म्हटल्याप्रमाणे सासू सुनांचे संबंध बिघडतात आणि त्याचे दुष्परिणाम म्हणजे घरात भांडणाचा स्फोट होणं, नवरा बायकोचा घटस्फोट होणं किंवा विभक्त कुटुंब होणं अशा सर्व अनिष्ट प्रकारात होतो. या सर्व रोगांवर शहाणपण हाच रामबाण उपाय होय. या शहाणपणाचं स्वरूप पाहण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न करूया. शहाणपणाचं पहिलं तत्व म्हणजे समता हे होय. सासू सून, पिता पुत्र, पती पत्नी आणि सून सासरा ही सर्व नाती कुटुंब संस्थेचे घटक आहेत. संसारी जीवन सुखी, यशस्वी आणि समृद्ध होण्यासाठीच ही सर्व नाती निर्माण झालेली असतात. दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे अशा प्रकारची सर्व नाती म्हणजे एक उत्कृष्ट व्यवस्था आहे.
या संदर्भात जीवनविद्या सांगते, नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे परमेश्वर, तर मानवी पद्धतशीर व्यवस्था म्हणजे उपासना होय. म्हणून कुटुंब संस्था ही एक सुंदर व्यवस्था असून या व्यवस्थेची जोपासना करण्यात परमेश्वराची उपासना आहे. कुटुंबातील सर्व माणसात कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतात. ही कुटुंब संस्था सुव्यवस्थित चालण्यासाठी आणि घरातील सर्वांना सुख, शांती आणि आराम मिळण्यासाठी सर्वांनीच प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. खरं तर घरात सुख नांदण्यासाठी कुटुंबातील सर्वांची सारखीच गरज असते. या धारणेनं कुटुंबातील माणसांनी एकमेकांकडे पाहणं म्हणजे समता होय. शहाणपणाचं दुसरं तत्व म्हणजे सभ्यता. कुटुंबातील माणसांनी सभ्यता हे तत्व जोपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सभ्यता याचा अर्थ कुटुंबातील माणसांनी एकमेकांचा मान ठेवणं, सन्मान करणं, आदर करणं हे होय. शहाणपणाचं तिसरं तत्व म्हणजे सामंजस्य. साध्या भाषेत आपण याला समजूतदारपणा असं म्हणतो. कुटुंबातील सर्व माणसांनी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. मी कोणाचंही ऐकून घेणार नाही, मी म्हणतो तेच खरं, हा माणसाचा आविर्भाव सर्व सुखाचा अभाव करण्यासाठी कारणीभूत ठरतो. आपण आपल्या बाजूनं कुठल्याही प्रश्नाचा किंवा गोष्टीचा विचार करतो तिथंच माणसाचं चुकत असतं. आपण जर दुसऱ्याच्या जागी असतो तर आपण काय केलं असतं, कसा विचार केला असता, हे लक्षात घेऊन जो वागतो तो सामंजस्य या महान तत्वाची जोपासना करतो. आणि या तत्वाची जोपासना केल्याशिवाय जीवन सुखी होणं कदापि शक्य नाही. शहाणपणाचं चौथं तत्व म्हणजे सहिष्णुता. सहिष्णुता याला साध्या भाषेत सहनशक्ती असं आपण म्हणतो. सहनशक्ती हा सर्वात मोठा गुण असून तीच परमेश्वराची भक्ती आहे असा जीवनविद्येचा दृष्टिकोन आहे. कुटुंबात तंटे बखेडे, हाणामाऱ्या, बोलाचाली, कोर्ट कचेऱ्या वगैरे सर्व अनिष्ट गोष्टी घडतात. त्याचं प्रमुख कारण म्हणजे सहनशक्तीचा अभाव. ज्या घरातील माणसांमध्ये सहनशक्तीचा अभाव असतो तिथं दुःखाचा सुकाळ होतो. त्याच्या उलट त्यांच्यात सहनशक्ती हा गुण असेल तर त्या घरामध्ये सुखाचा सुकाळ होईल. सहन करणारी माणसं लहान नसून महान असतात हे सदैव लक्षात ठेवलं पाहिजे.
शहाणपणाचं पाचवं तत्व म्हणजे समाधान हे होय. भगवान श्रीकृष्णानं गीतेमध्ये योगी कुणाला म्हणतात ते फार उत्कृष्टपणे आणि थोडक्यात सांगितलेलं आहे. संतुष्ट सततम योगी असं भगवान सांगतात. अर्थ उघड आहे, तोच योगी जो नित्य संतुष्ट असतो. संतुष्ट असणं म्हणजे महत्वाकांक्षा नसणं असं नव्हे. संतुष्ट असणं आणि महत्वाकांक्षी असणं या दोन गोष्टी भिन्न आहेत. महत्वाकांक्षी असूनही संतुष्ट राहता येतं. थोडक्यात सासू सुना नोकऱ्या करणाऱ्या असोत किंवा नसोत, घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, यश, समृद्धी नांदण्यासाठी त्यांच्यामध्ये शहाणपण असणं आवश्यक आहे. म्हणूनच जीवनविद्या सांगते, शहाणपण हाच नारायण, तोच सत्यनारायण. ओम शांती शांती शांती.